गुड मॉर्निंग फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण काल पनवेलला जाऊन आलो. आज आपण घरी निवांत आपल्या घरातल्या काही गोष्टी आवरायच्या आहेत त्या आवरतोय. आणि सकाळचे वाजलेले आहेत पावणे आठ आणि आपला मस्त गरमागरम चीज ब्रेडचा नाश्ता रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे आपण पिझ्झा सॉस घेतला आहे आणि हे झिरो मैदा ब्रेड आपण झेप्टोवरून मागवलेला. तर ब्रेडची क्वालिटी एवढी छान लागते ना की ॲक्च्युली तर पिझ्झा सॉसने पिझ्झासारखाच फील आला आहे. आणि हे बघा किती स्मूथ टेक्स्चर आहे. बाहेर कुठेतरी एक्सपेन्सिव्ह काहीतरी आयटम खाता असं फील येतं. तर आपण घरीच असं प्रकारचे पदार्थ करू शकतो आणि अशाच काही रेसिपीज आपल्या चॅनलवर आपण दाखवण्याचा प्रयत्न करू ज्या पॉकेट फ्रेंडली आणि मस्त असतील. हे खरंच छान लागतं. चहा वगैरे घ्यायचा आहे आता आपल्याला, तर चहा आता गॅसवर तयार होतोच आहे. बघूया दिवसभरात काय घडतं. आज काही नाही, आपण चिल करणार आहोत, घरीच आहोत निवांत. आणि आज आपलं अर्बन क्लॅपमधून जे आपण M one water purifier book केलेलं आहे त्याची डिलेवरी येणार आहे. तर ते कसं आहे काय वाटतं आपल्याला ते जरा बघूया. तर भेटूया, तुम्ही कंटिन्यू राहा. तर योगा एक बघा कसा असतो मित्रांनो. आता आपल्याला तुम्हाला माहितीच आहे, ह्या घराची पूजा होऊन तीन महिने झालेले आहेत आणि आपण इथे शिफ्ट झालेलो आहोत. सगळं सामान वगैरे सेटअप झालेलं आहे, राहणं एकदम म्हणजे फ्लोमध्ये आलेलं आहे आता थोडंफार. तर बोलता बोलता आता एका शाळेतल्या मित्राबरोबर बोलणं झालं आणि नंतर कळलं की तो पण इथे पलावाच्या अलीकडे थोडं कॉस्मॉसमध्येच राहतो. आणि जस्ट एक असा रॅन्डम कॉल केला होता, म्हणजे इनफॅक्ट त्यानेच मला कॉल केला होता. एका विषयावरनं आमचं get together वरनं बोलणं चालू होतं. कॉल केला आणि नंतर कळलं की अगदीच जवळजवळ आहोत आम्ही दोघे एकमेकांच्या राहायला. प्लस आता फोनवर बोलता बोलताच तो जवळपास माझ्या बाजूच्या सिग्नलवरच होता. तर त्याला म्हटलं ये, तर तो खाली आलाय मला भेटायला, तर आपण जाऊया त्याला भेटायला. माझा अंकुश नावाचा मित्र आहे, शाळेतला मित्र. हे बघा इथे उभा आहे. हॅलो, बघा जवळपास किती वर्षांनी आपण भेटत असतो, दहा वर्षानंतर.
जवळपास दहा वर्ष झाले आता तरी.
दोन हजार सात नंतर आम्ही आता पहिल्यांदा, म्हणजे दोन हजार सात नंतर अठरा वर्ष झाले आम्ही एकमेकांना बघतोय.
हो, एक एक धावती भेट आहे.
धावती भेट आहे ही, अजून काही प्रॉपर भेट नाहीये. <laughs> तर फ्रेंड्स, जसं की तुम्ही बघितलं की मी अंकुश म्हणजे माझा शालेय जीवनातला मित्र, माझा वर्गमित्र, मला खूप वर्षांनी म्हणजे जवळपास अठरा वर्षांनी, म्हणजे जेव्हा दहावी झाली आमची दोन हजार सात साली, त्याच्यानंतर डायरेक्टली दोन हजार पंचवीसमध्ये येऊन भेटला. असंच आमचं बोलणं चालू होतं आणि तेव्हा तो म्हणाला की मी इथेच राहायला आलो आहे. त्यानिमित्ताने कळलं की तो जवळच राहतो आपल्यापेक्षा. आणि नेमके कॉलवर बोलत असताना तो आमच्या जवळच्या सिग्नलला होता आणि तो भेटायला आला. तर आमचं मस्त बोलणं झालं एक पंधरा ते वीस मिनिटे आणि नंतर कळलं की त्याची मुलगी ही चार वर्षाची आहे, आपली ओवी साडेचार पावणे पाच वर्षांची आहे, तर कधी ते येतील घरी, आपण जाऊया भेटूया. तो मला म्हणाला की नक्की काही आता पुढे काही निमित्त असेल तर बोलव, मी येईल. आणि आता मग ते भेट भेटीगाठी चालू होतील. तर बरं वाटतं आपलं कोणी असं जवळचं म्हणजे ओळखीचं असेल, जवळ राहणारं वगैरे, तर थोडं कॉन्टॅक्टमध्ये असल्यासारखं वाटतं वगैरे. आणि त्याच सगळ्या आठवणींमध्ये किंवा एक जस्ट आता छान वातावरणामध्ये आम्ही बसलो होतो ब्लॉग्स बघत यूट्यूबवर इतर यूट्यूबर्सचे. तर कारण मला सवय आहे आणि मला आवडतं देखील, म्हणजे पहिल्यापासूनच मला हे व्हिडिओ शूट करायला पण आवडतं. नुसतंच काही आपल्याला यूट्यूबवर काही बनवायचं आहे किंवा जस्ट अननॅचरल वेने आपण हे काहीतरी करतोय मनात नसताना वगैरे, असं काही नाही आहे. मला पहिल्यापासून ब्लॉग शूट करायला आवडतंच, म्हणजे कोणत्याही छोट्या मोठ्या क्लिपिंग्स मी मोबाईलमध्ये साठवून ठेवत असतो. तर तेच बघत बसलो होतो. तर मी म्हटलं काहीतरी क्रेविंग्स, म्हणजे खाण्याची नाही, भुकेची नाही, काहीतरी प्यावंसं वाटत होतं. म्हटलं काही कॉफी वगैरे करूया का, तर लक्षात आलं की कॉफी संपली आहे घरातली. तर लक्षात आलं की ओवीने जे आईस्क्रीम केले होते ना, त्याच्यानंतर सेकंड टाईम पुन्हा तिने केले होते रिफिल करून, तर ते आईस्क्रीम्स आहेत फ्रीजमध्ये, तर ते आपण आता खाऊया. ते हे बघा आत्ता आपल्या फ्रीजमध्ये आईस्क्रीम आहेत ते केलेलं. आणि ओवीने पिस्ताचं जे केलं होतं तर पिस्ताचंही तिचं एक आहे उरलेलं, आणि फॅन्टाचे आपण केलेत. तुला कोणतं घ्यायचं, पिस्ता की फॅन्टा?
फॅन्टा.
मग दोन्ही घे फॅन्टाचे. आणि बाकी, आणि बाय the way ही गॅसची टाकी इथे का असं जर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून प्रश्न वाटला असेल तर त्याचंही रिझन मी तुम्हाला सांगेल होम टूरच्या ब्लॉगमध्ये प्रॉपर. पण आत्तापुरतं म्हणजे ठीक आहे, याला होम टूरच्या ब्लॉगची काही गरज नाही आहे. हे जस्ट एक होल मारायचं बाकी आहे म्हणून आता सध्या ते इथे आहे. बाकी किचन वगैरे मी जास्त काही तुम्हाला एक्सपोज करत नाही आहे. होम टूरच्या ब्लॉगमध्ये मुद्दामहून पुन्हा नव्याने ते दाखवेल चांगल्या पद्धतीने. तर चला, हे बघा किती मस्त निघाले ऑरेंज. हा आतमध्ये राहिले का थोडं? नाही ना? हे बघा किती ज्युसी असं वाटतंय. आणि गावाला तुम्हाला आठवत असेल, गावाला हेच मिळतात गारीगार म्हणून. हम्म, चांगलं लागतंय. फक्त काय याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण पण असतं ना, त्याच्यामुळे बर्फा टाईप लागतं मध्ये मध्ये, पण चांगलं आहे. उन्हाळ्यामध्ये हेच तर पाहिजे, अजून काय. आणि आपले पाहुणे बघू शकताय तुम्ही मागे. तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे त्याच्यातलं एक झाड बिचारा, आपण गावी गेलो, मी तुम्हाला सांगतो असं जे हे केलं होतं ना उपाय की ह्या बॉटलला होल करून ती उलटी करून त्याच्यामध्ये ठेवली होती. पण काय झालं, मला माहिती होतं असं घडतं, पण त्याची पण मी काळजी घेतली होती की चल ते होल ब्लॉक नाही होणार माती जाऊन, पण ते होल शेवटी ब्लॉक झालंच माती जाऊन. आणि आपलं जे पान होतं ना बिचार पान, ज्याच्याबद्दल मी खास बोललो होतो की पानाला जास्त पाणी लागतं, ते बिचारं झाड पूर्ण जळालं, म्हणजे लिटरली त्याची पानं कडक झाली. एक झाड तर पूर्ण ते पण सुकलं होतं, पण त्याची पण पानं टवटवीत होत आहेत, म्हणजे झाली आहेत अर्धी. आणि बाकी सगळी झाडं व्यवस्थित राहिली, म्हणजे काही नाही. मी देवाला पण सांगितलं होतं की ठीक आहे काळजी घे म्हणून. तर बघा रात्रीचे वाजले साडेबारा आणि आपण खातो आईस्क्रीम. तर आज दिवसभर आपण थोडं घरामध्ये बऱ्याच दिवसांनी आल्यावर जो धूळ वगैरे थोडीफार झालेली होती, ती आपण क्लीन करून घेतली आणि सगळं थोडं हे केलं, सेटअप केलं. आणि आपला मित्र भेटला आज शाळेतला, त्याच्याबरोबर गप्पा झाल्या. कसं ते आपलं त्यावेळेसचे दिवस होते आणि हल्लीची पिढी मध्ये कसं काही गोष्टी आहेत वगैरे याच्यावर थोडंफार बोलणं झालं. बाकी इतर रिअल इस्टेट वगैरे इकडे काय कसं काय चालू आहे डेव्हलपमेंट, त्याच्यावर बोलणं झालं. आणि बरं वाटलं ओव्हरऑल बोलून की एवढ्या वर्षांनी जेव्हा आपला वर्गमित्र भेटतो तेव्हा खरंच चांगलं वाटतं. या व्लॉगला आपण आज इथेच एंड करूया आणि पुन्हा भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत you keep watching our oldest video from Goa series आणि आत्ताचे रिसेंट व्हिडिओज पण जे पोस्ट केलेत ते तुम्ही पाहत राहा. नक्की तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात, मी तुम्हाला सांगतो, सबस्क्राईब करत नाही आहात तर आता हा व्हिडिओ संपल्यानंतर लगेच तिथे जाऊन सबस्क्राईबचं बटन पुश करा, दाबा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आपल्याला लवकरात लवकर वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे, हे मी तुमच्याकडे म्हणजे एक हक्काने सांगतो आणि लवकरात लवकर ते करा. तोपर्यंत आपण आज इथेच रजा घेऊया आणि Rahul Gandhi style, okay, tata, bye bye.